शिंदेंना हादरा देणारे निर्णय घेण्याचा सपाटाच फडणवीसांनी लावलाय. एकनाथ शिंदे हे नाराज आहेत ही बातमीच आता दोन महिने जुनी झाली आहे. पण शिंदे यांची नाराजी दूर करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कोणतेही प्रयत्न होताना दिसत नाहीयेत. उलटपक्षी शिंदे यांना हादरा देणारे निर्णय घेण्याचा सपाटाच जणू फडणवीस यांनी लावलाय. ही खरी ताजी बातमी आहे. शिवाय शिंदे यांनी सुरू केलेल्या लोकप्रिय योजना गुंडाळण्यातही फडणवीस हात आखडता घेत नाहीयेत. त्यामुळे शिंदे यांच्या नाराजीत अधिकच भर पडते. शिंदेंना हादरा देणारे फडणवीसांनी नेमके कोणते निर्णय घेतलेत पाहूयात सविस्तर. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी सचिवांची नियुक्ती करण्याचा निर्णय मंत्री प्रताप सरनाईक यांना विश्वासात न घेता परस्पर घेण्यात आल्याची चर्चा आहे. या निर्णयामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक नाराज आहेत. त्याचवेळी उद्योग खात्यात औद्योगिक विकास महामंडळात उद्योग मंत्री उदय सामंत यांना विश्वासात न घेता सचिव आणि महामंडळाचे अध्यक्ष यांनीच धोरणात्मक निर्णय घेतले आहेत. त्यामुळे औद्योगिक विकास महामंडळाच्या काही निविदा सचिव आणि महामंडळाचे अध्यक्ष यांनी परस्पर रद्द केल्यात. महामंडळाच्या बैठकाही नियमित होत नाहीत अशा सामंत यांच्या तक्रारी आल्या आहेत. त्याबद्दल खुद्द सामंत यांनी पत्र लिहून या अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलंय. या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादानेच अधिकारी करत असावेत असा संशयही एकनाथ शिंदे यांना आहे. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणावरून एकनाथ शिंदे यांना डावलण्यात आलं होतं, त्यावरूनही ते नाराज असल्याचं बोललं गेलं. मुंबईतील जुलै दोन हजार पाच सालच्या पुरानंतर ही समिती स्थापन करण्यात आली होती. आपत्कालीन परिस्थितीत ही समिती मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली संबंधित यंत्रणेशी समन्वय साधण्याचं काम करते. त्यामुळे राज्याचा मुख्यमंत्री या समितीचा अध्यक्ष असतो. त्यानुसार आता या समितीच्या अध्यक्षपदाची सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आली होती. नव्या समितीमध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्यासह महसूल, मदत व पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य समितीच्या मंत्र्यांचा समावेश करण्यात आला होता. परंतु एकनाथ शिंदे यांना या समितीमध्ये स्थान मिळालं नव्हतं. पण त्यानंतर आता मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयात बदल करण्यात आला असून शिंदे यांना पुन्हा या समितीमध्ये समाविष्ट करण्यात आलंय. त्याचबरोबर शिंदे यांनी त्यांच्या कार्यकाळात सुरू केलेल्या काही लोकप्रिय योजनांवरही फडणवीस यांनी गंडांतर आणलंय. तसेच लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत पाच लाख महिलांना वगळण्यात आलंय. त्यानंतर आता आणखी काही योजना गुंडाळण्यातही येण्याची शक्यता आहे. वित्तीय तूट वाढत असल्याने काही लोकप्रिय योजनांवरील खर्च कमी करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांचं धोरण आहे. त्यानुसार या योजनांच्या निधीच्या तरतुदीत कपात करण्याचे संकेत वित्त विभागाच्या उच्च पदस्थांनी दिले आहेत. याच अंतर्गत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही ज्येष्ठ नागरिकांसाठी देशातील पासष्ट तीर्थक्षेत्रांवर तीर्थाटन करण्याची योजना शिंदे यांच्या कार्यकाळात जाहीर झाली होती. त्यात आतापर्यंत सात हजार दोनशे पंचवीस जणांनी लाभ घेतला होता. त्यावर वीस कोटी खर्च देखील झाले. आणखी पंचवीस कोटी रुपयांची मागणी सामाजिक न्याय विभागाने केली होती, मात्र वित्त विभागाने ती स्वीकारलेली नाही. आता ही योजना गुंडाळण्याचे संकेत देखील मिळत आहेत.
आनंदाचा शिधा ही योजना गुंडाळण्यात येणार असल्याची देखील माहिती आहे. या योजनेमध्ये गैरप्रकार वाढत असल्याच्या तक्रारी सुरू आहेत, त्यामुळे या योजनेचा फेरविचार केला जाऊ शकतो अशा देखील चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यानंतर शिंदेंची आणखी एक योजना म्हणजे पदवी पदविका बारावी झालेल्या बेरोजगार तरुणांना प्रशिक्षित करण्यासाठी साडेपाच हजार कोटी रुपये खर्च करून योजना तयार करण्यात आली होती. नोकरी मिळेपर्यंत या तरुणांना शिष्यवृत्ती देण्याच्या या योजनेचा आतापर्यंत एक लाख सोळा हजार तरुणांनी फायदा घेतला होता. मात्र या योजनेला आता कात्री लावण्याची शक्यता आहे. त्याशिवाय पन्नास हजार महिलांना गुलाबी रंगाच्या रिक्षेचं वाटप, मागेल त्याला सौर ऊर्जा, साडेसात अश्वशक्तीपर्यंत कृषी पंपांना मोफत वीज, दहा लाख घरं बांधण्याची योजना, या सर्व योजनांना पूर्णविराम देण्याचं फडणवीस आणि पवार यांनी सुरू केलं असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता फडणवीस यांच्या राजकारणावर उपमुख्यमंत्री शिंदे आणि त्यांचा चमू कशा प्रकारे प्रत्युत्तर देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या राजकारणाबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.